हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशा काही 20 टिप्स पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला निरोगी राहण्यासाठी नक्कीच मदत होईल. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन टिप्स, व्हिडिओज, रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते जे की तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा काही चटपटीत खाल्ल्यानंतर कानातून धूर आणि नाकातून पाणी येऊ लागते. हे कशामुळे होतं? तर कॅप्सियसन एक केमिकल तत्व आहे. हे जास्तीत जास्त त्या झाडांमध्ये आढळतं जे जीनस कॅप्सिकम फॅमिलीतील असतात. हे तत्व प्रत्येक तिखट मसाल्यात आढळून येतं. हेच कॅप्सियसन जीभ, कान आणि नाकाची जळजळ होण्याचं कारण असतं. याने जेवताना ज्यावेळेस तुम्ही तिखट खाता तेव्हा डोळ्यातून पाणी येऊ लागतं आणि कॅप्सियसनमुळे शरीरात म्युकस वाढू लागतो आणि शरीर हे म्युकस नाकाद्वारे बाहेर टाकू लागतं, ज्यामुळे नाक वाहू लागतं आणि मसाल्याचे पदार्थ खाल्ल्यावर कॅप्सियसनमुळे आपल्याला जळजळ देखील नक्कीच होते. पण हा मसाला आपल्या आरोग्यासाठी जास्त काही नुकसानकारक नाही. याने आपलं मेटाबॉलिझम मजबूत होण्यास मदत होत असते. त्यामुळे कानातून धूर, नाकातून जर पाणी येत असेल तर घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. नंबर 2, सर्दीमुळे नाक वाहणं अथवा नाकातनं पाणी येणं हे तर नॉर्मलच आहे, पण त्यावर तुम्ही काय करू शकता? तर आल्याचा तुकडा किसून घ्यायचा, त्यामध्ये मीठ मिक्स करा. हे मिश्रण तुम्ही तोंडात ठेवा आणि याचा येणारा रस तुम्ही गिळत राहायचं. हवं तर तुम्ही आल्याचा चहा देखील करून पिऊ शकता. संपूर्ण दिवसात तुम्ही आले कितीही वेळा अशा प्रकारे च्यवन करू शकता. नंबर 3, जेवताना पाणी पिणे हानिकारक की फायदेशीर? तर जेवणाच्या 30 मिनिट आधी आणि 30 मिनिट नंतरनं एक ग्लास पाणी प्यावं. पचनाच्या वेळी पोटात असलेले ॲसिड आपण जे अन्न खातो ते तोडण्यास मदत करतं. अन्न पचन होण्यासाठी ॲसिडची गरज असते, पण जेव्हा तुम्ही अन्नासोबत पाणी पिता तेव्हा तुमच्या पोटातील आम्ल पातळ होते आणि तुम्हाला पचनासाठी त्रास होतो. तुमचं अन्न पचन करण्यासाठी टाईम जास्त लागतो. त्यामुळे जेवताना कधीही जास्त पाणी पिऊ नये वा हवं तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी नक्कीच पिऊ शकता. नंबर 4, सायनसच्या त्रासांपासून जपण्यासाठी तुम्ही काय करू शकता? अननस नाकातील श्लेष्मल त्वचा जळजळ दूर करण्यास, श्वास घेण्यास त्रास कमी करण्यास आणि नाकातील अस्वस्थता कमी करण्यास मदत करू शकते. अननस फक्त फळ खाऊन किंवा फळाचा रस म्हणून पिऊन घरगुती उपाय म्हणून देखील तुम्ही हे वापरू शकता, जेणेकरून सायनसचा आजार तुमचा नक्कीच कमी होऊ शकतो. 5, पोहायला जाण्यापूर्वी जेवणानंतरनं किमान 30 ते 60 मिनिट थांबणं गरजेचं आहे. जेवण झाल्याच्या नंतरनं अर्धा ते 1 तास पोहायला तुम्ही जाऊ नये.
6. रात्री झोपताना खोकला येत असल्यास काय करावं? रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्याच्या खळखळून गुळण्या करा. यामुळे घशामध्ये जमा असलेला स्राव स्वच्छ होतो आणि खवखव कमी होते. या गरम पाण्यात तुम्ही मीठ टाकले किंवा नाही टाकले तरी देखील चालते. त्यामुळे गरम पाण्याच्या गुळण्या तुम्ही नक्कीच करू शकता. 7. जुलाब होत असताना दूध पाजणं ही देखील मोठी चूक आहे. बाळाला व्हायरल किंवा पोटात इन्फेक्शन झाल्याच्या नंतर आधी 2 दिवस उलटी आणि नंतर 2 दिवस जुलाब होणं हे अगदी सामान्य आहे. त्यामुळे जुलाब होत असले तरीही तुम्ही आईचं दूध बाळाला नक्कीच देऊ शकता. नंबर 8. बाळाला दुसरं दूध द्यायचं असेल तर किमान 1 वर्षासाठी आईचं दूध बाळाला पाजायलाच हवं. त्यानंतरनं प्रमाणानुसार तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं दूध देऊ शकता, पण प्रामुख्याने गाईचंच दूध बाळाला देणं हे कधीही चांगलंच असतं. 9. शिंका येत असेल तर. शिंका येत असेल तर व्हिटॅमिन सी नावाची जी फळं आहेत ती तुम्ही नक्कीच खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्यापासून आराम मिळतो. आता व्हिटॅमिन सी ही एक उत्कृष्ट प्रतिकारशक्ती बूस्टर म्हणून ओळखलं जातं. मजबूत रोगप्रतिकारक शक्ती आपल्या शरीराला सर्दी किंवा शिंका येणे यासारख्या समस्याशी लढण्यास मदत करते. व्हिटॅमिन सी एक नैसर्गिक अँटीहिस्टामाइन म्हणून काम करतं आणि आपल्याला शिंकण्यास कारणीभूत असलेल्या ॲलर्जिक प्रतिक्रियांशी लढण्यास मदत करतं. म्हणून आवळा, लिंबू आणि इतर लिंबूवर्गीय फळे यासाठी व्हिटॅमिन सी समृद्ध फळं किंवा पदार्थ खाल्ल्यास तुम्हाला शिंका येण्यापासून नक्कीच मदत होऊ शकते. 10. जेवताना तुम्हालाही घाम येतो का? तर याचं कारण काय आहे हे पाहूयात. बाहेरचे जास्त खाणे तुम्ही टाळू शकता. बाहेरचे जर जास्त खायला गेलात तर तुम्हाला नक्कीच हा त्रास होऊ शकतो, कारण जास्त खाल्ल्याने तुम्हाला घाम येऊ शकतो. याशिवाय भरपूर द्रवपदार्थ प्या, त्यामुळे तोंड चालवण्याची गरज भासणार नाही आणि घाम देखील येणार नाही. जर तुम्हाला थोडा घाम येत असेल तर तुम्ही टिश्यू पेपर किंवा रुमालाच्या साहाय्याने स्वच्छ करू शकता, पण जास्तच घाम येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या. 11. श्वास लागणे आणि चालताना खूप थकवा येणे, चक्कर येणे, मूर्छा येणे हे देखील हृदयाच्या समस्यांचे लक्षण असू शकते. असे जर लक्षणं तुमच्या बाबतीत दिसले तर लगेच हार्ट स्पेशालिस्ट डॉक्टरला भेट द्या, त्यांचा सल्ला नक्कीच घ्या. या लक्षणांकडे तुम्ही कधीही दुर्लक्ष करू नका, नाहीतर आजार अजून वाढू शकतो. 12. आंघोळ केल्याशिवाय जेवू नये, अन्यथा अन्न सेवन करून प्रज्वलित झालेला जठराग्नी मंद होतो आणि पचनास बिघाड होऊन पचनक्रिया मंदावते. म्हणून आंघोळ झाल्यावर अन्न सेवन करावे, कारण अन्न पचनासाठी आम्लपित्त म्हणजेच ॲसिड असणे पोटात गरजेचं आहे, नाहीतर तुमची पचनक्रिया मंदावते. केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवर भोजन केले असता त्यातील आयुर्वेदिक घटक शरीराला लाभदायक ठरतात. पाण्याचा अपव्यय टळतं आणि उष्टी खरकटी पाणी गाईगुरांना दिल्यास त्यांचेही पोट भरते.
कारलं आणि भेंडीची भाजी कधीही सोबत खाऊ नका, यामुळे तुमच्या आरोग्याचं मोठं नुकसान होऊ शकतं. भेंडी आणि कारलं सोबत खाल्ल्यामुळे पचनात समस्या निर्माण होऊ शकतात, त्यामुळे भेंडी आणि कारलं कधीही एकत्र खाणं टाळावं. 15. सलाडसारखे कच्चे पदार्थ दुपारच्या जेवणास घेतल्यास उत्तम. यामुळे रात्री आतडी आरोग्य आणि पचनसंस्थेमध्ये व्यत्यय येत नाही, कारण रात्री शक्यतो हलका आहार घ्यावा जो आपल्या पचनासाठी हलका असतो आणि पटकन पचन होते. जड पदार्थ रात्री पचायला जास्त जड जातात. आंबा खाल्ल्यानंतर लगेच कारले खाल्ल्यामुळे पोट बिघडू शकते, ज्यामुळे उलटी येणे, श्वास घेण्यास त्रास होणे किंवा चक्कर येणे अशा समस्या होऊ शकतात. त्यामुळे आंबा खाल्ल्याच्या नंतर कारले खाणे टाळावे किंवा कारलं खाल्ल्याच्या नंतर आंबा खाणे टाळावे. मुरुमांचा सामना करण्यास आणि त्वचेचा पोत सुधारण्यास मदत करतो तो म्हणजे आवळा. 15 ते 20 मिली आवळ्याचा रस घ्या आणि त्याच प्रमाणात पाण्यात मिक्स करा आणि हे पाणी सकाळी उपाशीपोटी रिकाम्या पोटी प्या, जेणेकरून तुम्हाला केसांच्या त्वचेचे आरोग्य नक्कीच तुमचं सुधारेल. औषधांसोबत घेतल्यास किडनी स्टोनवर घरगुती उपायांनी उपचार करता येतात. या उपायांमुळे केवळ वेदना आणि अस्वस्थता कमी होत नाही, तर मूत्रपिंडातून दगड सहज धुवून जातात आणि अवयवांना कायमस्वरूपी नुकसान होण्याचा धोका कमी होतो. आता हा उपाय कोणता? तर एक मध्यम आकाराचे डाळिंब घ्या आणि त्याच्या बिया काढून ज्यूसरमध्ये ज्यूस बनवून घ्या. गाळणीच्या मदतीने त्यातील ज्यूस वेगळा आणि चोथा वेगळा करून घ्या. हा रस दररोज प्या, कारण तो किडनी स्टोनसाठी एक अद्भुत घरगुती उपाय म्हणून काम करतो. प्रभावी परिणामांसाठी ताजे डाळिंबाचा रस पिण्याचा सल्ला देतात डॉक्टर. तुम्ही डाळिंबाच्या ज्यूसऐवजी डाळिंब देखील पूर्णपणे खाऊ शकता. त्यामुळे औषधांबरोबर डाळिंबाचा हा उपाय नक्कीच तुम्ही किडनी स्टोनसाठी करू शकता. दातदुखीसाठी घरगुती उपाय. लसणाच्या काही पाकळ्या खलबत्त्यात कुटून घ्यायच्या, तसेच लसणाच्या पाकळ्यामध्ये चिमूटभर काळे मीठ टाकून त्याची पेस्ट बनवा. दीर्घकाळ आराम मिळवण्यासाठी हे मिश्रण दात आणि हिरड्यांना लावा, दातदुखी नक्कीच राहील. आजकाल बहुतेक सर्व जणांना सतावणारा प्रश्न म्हणजे सांधेदुखी. सांध्यांचे आरोग्य राखण्यासाठी आणि सांधेदुखीपासून मुक्त होण्यासाठी तुम्हाला विटॅमिन्स आणि मिनरल्स खूप महत्त्वाचे असतात, म्हणजे जीवनसत्व आणि खनिज. उदाहरणार्थ व्हिटॅमिन सी सांध्यांचे हाडं मजबूत करते आणि जळजळ नियंत्रित करते. व्हिटॅमिन D3च्या पुरवणुकीमुळे जुनाट सांधेदुखी देखील कमी होण्यास मदत होते आणि तुमच्या हाडांचे आरोग्य देखील सुधारते.
कॅल्शियम हाडे आणि सांधे तयार करण्याच्या आणि मजबूत करण्याच्या क्षमतेसाठी प्रसिद्ध आहेत. हे खनिज सांधे आणि स्नायूंना तीव्र वेदनांपासून बरे होण्यास मदत करतात आणि वयानुसार पूरक म्हणून समाविष्ट करणे आवश्यक आहे. म्हणून जसजसे वय वाढेल तसतसे सांधेदुखीचा त्रास होतो, म्हणून तुमच्या आहारात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमचा आहार नक्कीच असावा. ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील ही माहिती समजली जाईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून हा व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.